Hello guys, welcome back a new vlog आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज अ, आई अण्णांसोबत zudio la आलो आहे आम्ही. काही अ, खरेदी करायचं आहे आईला. तर अ, चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. आई
हाय.
हाय, अण्णा हाय करा. पिल्लू. तर आपण आलोय आत्ता विजय टॉकीजला आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या पुण्यातील अ, हे विजय टॉकीजचं इथलं zudio जे आहे तिथे आपण जाणार आहोत आता. लास्ट व्लॉगमध्ये आपण शेअर केला होता व्लॉग, तेव्हा आपण आपण दोघी चालतो ना.
दोघी चालतो हो, तेव्हा दोघी.
हां, तेव्हा पिल्लूचा बर्थडे होता तर तेव्हा आलो होतो.
हा, ते बर्थडे खरेदीला.
तर अ, आता चला, हां, बर्थडेच्या खरेदीसाठी आलतो.
हा हा हा.
आईला आता शॉपिंग करायची आहे है ना?
हा, थोडीफार, लय नाही.
आता थोडीफार म्हणजे हां, टॉप वगैरे बघूया कसं आहे.
हा, टॉप बघायचे.
अ, आज फ्रायडे आणि I think आला असेल स्टॉक, तर बघू मग काय काय आपल्याला आज नवीन काय मिळत आहे का. तर अ, चला मग वरती.
वरती होईल का?
हां, वरती जायचं. इथे सगळे शॉर्ट्स. हा मम्मा मम्मा झाला सुरू. चला, एवढं मोठं का झालं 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 सुरू.
एवढं भारी.
चांगलं आहे ना? हे बघ, या छान आहेत, कॉटन आहे. तीनशे रुपयाला सेट आहे आई. पण या नुसत्या पॅन्टी आहेत. आणि तुम्हाला काय घ्यायचंय? हा, काय घ्यायचं? <laughs> अण्णा फुल खुश झालेत मॉलमध्ये येऊ. पाचशे नव्याण्णव, पण इथं तीनशे लावलंय. थांब एक मिनिट बघू आपण. नाही नाही, तीनशे.
हा, म्हणजे त्याची प्राइस.
हम्म, त्याची प्राइस आहे पण तीनशे नव्याण्णवला, दोनशे नव्याण्णवला आहे. <clears throat> म्हणजे तीनशे रुपयाला छान आहे. हो, घेऊन टाक मग. पण अण्णा म्हणतात लांबीला पाहिजे है ना. <laughs> हे लय छोटे. हम्म, लांबीला कमी आहे. चलो walking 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 walking.
Walking walking चांगलं आहे का पण ते?
हम्म हा, छान वाटतोय. हम्म हा बघ, ट्रान्सपरंट नाही वाटत आहे ना? नाही, चांगलं वाटतंय. घे, नंतर ट्राय कर तू.
नाही नाही, मोठाच आहे.
एम साईज पाहिजे. हे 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 हळू, अण्णांना म्हणते तुमचं नाही, तुमचं नाही.
कॉटनची.
हम्म. आई, तर कॉटनचे पण छान वाटतात.
ठीक आहे हो.
हम्म. लहान मुलांचे बघा, सोन्याकडे आहे असा कलेक्शन खूप छान आलंय लहान मुलांसाठी. साईज मध्ये बघ, तू बघ आधी. सोन्या, इथं काय लिहिलंय तुला वाचता येतं नाही? बघ इकडे, बघ इकडे, बघ इथं काय लिहिलंय. Nine month to three years. तू किती तू किती वर्षाची आहे सांग, किती वर्षाची आहे तू? सिक्स ना? तिकडे बघू, तिकडे छोट्यांचं, हे छोट्यांचं आहे. एवढ्या वेळात मी एवढे कपडे घेतले, आता बघूया. चला पिलू, पिल्लूच काय काय. गाईज, फायनली झालंय शॉपिंग, आता आम्ही निघतो. आणि या मॅडम एका क्लिपसाठी फुगल्या. दोन ड्रेस घेतले त्याचं काही नाही, पण आम्हाला ते क्लिप पाहिजे है ना, क्लचर. केस पण नाही आहेत आम्हाला लावायला, है ना, केस पण नाही आहेत लावायला, तरी ते क्लचर साठी रडतंय. येड हे हे येड फुगत.
त्यातले दोन मला दे आता आमच्या बाळाला.
हा बच्चूला. गाईज, आता आपण आलो मंडईमध्ये आणि तुळशीबागेत जायचंय आता, बघू. नाही, फक्त आईने दोन टॉप घेतले आणि तिला पॅन्ट घ्यायची होती. पॅन्ट मला तिने एक टॉप घेतला, शमिकाला एक टॉप घेतला, पिल्लूला टोपी ना, तर बच्चूसाठी टोपी फक्त. अय अय Anna थांबा, थांब ना सोन्या, नुसतं पळते नुसतं पळते.
कितीला आहे?
आता पिल्लूसाठी टोपी बघतोय.
ही असं काय इथं तुम्ही
ती गर्लची वाटते Anna. <laughs> हे बाई, ही ब्लॅक वाली पण चांगली वाटेल आई, पण नको, ही रेड छानच वाटेल त्याला. हे बघ रॅबिट, ही रॅबिट.
थांब का पिलू. मग ए, किती?
काहीतरी कमा कमी करा, शंभरला द्या.
एकशेला द्या, एकशेला. कमा. तुला नाही नाही, शंभर.
नाही हो, शंभर बरोबर आहे.
तुला घ्यायची का?
नको आई, तिच्याकडे आहे, ती घालत पण नाही. त्या दिवशी घेतल्या आम्ही बच्चूला आणि तिला नाही का घेतले टाकायचे.
उन्हाळ्याची बनवते. हाय हाय
उन्हाळ्याचीच घेऊया मग.
गाईज,
आता
बाबू पायावर पडल.
लोखंडाच्या वस्तू म्हणजे कढया वगैरे खूप छान आहे यांच्याकडे.
नाही नाही, आम्ही जाईल तो
बापरे,
तो ब- बारका बघ.
लोखंडाचे कढई, परत तवे वगैरे, पण लईच महाग सांगते. साडेपाचशे रुपयाला ते लईच वाटतोय ना.
ब्रोकोलीचा ब्रोकोलीचा कधी ज्यूस
<laughs> आम्ही ठेवलाच खाली.
नाही, चारशे रुपये दिला.
हा, चारशे रुपयाला म्हणलं तर ठीक आहे.
ब्रोकोलीचा कधी ज्यूस असतो का?
कोण म्हंटल ब्रोकोलीचा? पाणी पी ना मग, पाणी प्या, पाणी प्या.
तिथं होतं.
पाणी नाही प्यायले.
तर गाईस, ही आहे आपली मंडई.
अहो गेले की.
पाहुणे गेले घरी. म्हणत होती बाबांना येता का?
नाही, आम्ही जेवायला जाणार आहे म्हणली आई.
हा, मग ते मुद्दाम म्हणत होती आई की जेवायला जाणार आहे आम्ही.
त्याच्या आधीपासून म्हणत होती.
अरे खरंच गेले हे. हा, बाय बाय, तुम्ही जावा, आम्ही जेवून येतो, बाय बाय. तर नेहमीच आमचं हे अर्चना प्युअर व्हेज बरोबर अगदी तू म्हणजे काय बोलतात, तुळशीबागला एंट्री करण्याच्या एंट्री करतो तिकडून आणि इकडं मंडईला, तर हे बरोबर असं मध्ये मध्ये छान आहे. सो नेहमी इथेच येतो.
मम्मा, फ्रीज मध्ये कोण फुलं ठेवतं का?
अगं ठेवतात. चलो चलो मॅडम, चलो, सोड जरा. ए, आपली ही सीट आहे का? नेहमी आपल्याला हीच मिळते. बरं, तुम्ही दोघी बसता का तिथे? बसा, आम्ही दोघी, आम्ही इथे बसतो दोघं जण. का बसू?
बस म्हणजे पडलं कंडक्टरनी पाहिलं.
बघ ना, बघ ना, आता खुश झाली.
हो, हॉटेलमध्ये म्हणलं की आम्ही खुश.
आता खुश झाली.
मगाशी पण तिथं रडायला आलो, दोन दोन ड्रेस घ्यायचे होते. मगाशी रडू आलो दोन दोन ड्रेस, आणि आता हॉटेलमध्ये खुश.
हम्म.
ऑर्डर केलाय डोसा. इधर रखना है, इधर, ये बाद में चाहिए था. ठीक है, चलेगा. दहीवडा घेतलाय पिलूनी, डोसा घेतलाय अण्णांनी, मिसळ घेतली आहे आणि आम्ही घेतलेलं आहे. ते खायचे आहेत. खूप दिवस झाला म्हणतात छोले भटुरे खाल्ले नाहीयेत, तर आता बघू. छोले भटुरे ऑर्डर केले. काही दहीवडा कसा? आंबट गोड. मॅडम, डोसा कैसा है?
हा है.
अच्छा. हा, अण्णांची मिसळ. अण्णा, सॅम्पल घ्या की. हे काय सॅम्पल?
मला नाही आवडत.
तर गाईज, आपले छोले भटुरे आले. हो,
त्या- कारण त्याच्यात वडा
बघा वडा.
इसमें भी सर्व करो. तर काही छोले भटुरे आपण ऑर्डर केलेत. आणि अण्णा, कशी मिसळ? झणझणीत. अण्णांना मिसळ आवडती आणि अं, म्हणून ऑर्डर केली आहे. काही छोले भटुरे आपण ऑर्डर केले होते, छोले भटुरे आहे. आई, घे ना.
नाही, खा खा खा, तू पहिले खा.
सोन्या, तू मागं सर ना. आई, गरम गरमच चांगला.
अगं
माग तू.
अण्णा, तुम्ही पण घ्या. आणि अं,
मी खाल्लं तर काय ना, मला हे लय झालं.
ए नाया, थोडी भटुरी भटुरी छोले भटुरी.
आई, खायचं काय? आता मी पण नाही खाणार. चालेल का तुला मी नाही खाल्लेलं?
हो ना, बोलशील चालेल का? मी नाही खाल्लं तर नको.
मस्त आहे.
मग Anna नाही खाल्लेलं चालेल का तुला?
आता जेवलो आणि आता बघू इथं तुळशीबागेतून <coughs> काही गोष्टी घ्यायच्या, आता घेऊया.
मस्त हवाय.
मस्त पेटपूजा झाली, खूप भूक लागली होती आणि मग आता जेवलो. अरे भैया, नहीं चाहिए. येतोय का आवाज?
दोरी घालायची.
हेडफोन.
येतोय.
त्यांना म्हणते माझ्याकडे आहे चांगला.
छानसा ड्रेस.
तुला गोरायचे ना?
हो, खरंच ना, गोरं व्हायचंय.
बर्फ लाव, सुकायला सुकवायला ठेव आणि मग पाणी तोंड धु आणि मग तोंड पुस, मग मॉइश्चरायझर आहे ना तुझ्याकडे, ते लाव.
हा. हा. हो.
कळलं का टिप्स?
हो हो चालेल.
गोरं होण्यासाठी जर कुणाला टिप्स पाहिजे असेल तर या मुलीचा संपर्क या मुलीशी संपर्क साधावा.
ठीक. हा, तर हिच्याकडून घ्या. हो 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 हो.
रुद्रा अरेराव, पुणे.
आणि आणि आज माझा माझं घर प- पहिल्यांदा बांधलंय स्वतःनी मी,
<laughs>
हा का?
ते बघायला या.
हम्म.
Anna, तू पण, तुम्ही पण या.
हो आणि हो, तिने नवीन घर बांधलेलं आहे, <coughs> उशांचं घर बांधलेलं आहे.
Anna, तुम्ही तो गोरच हो.
तर अ, तुम्ही बघायला या. तिची घराची आज पूजा आहे, है ना?
हा. हो.
कधी एवढी मोठी होणार काय माहिती बाबा. लहान होतो तेव्हा आम्हाला घर बांधायचं हे असलं काही कळत नव्हतं.
हा हा ना, मग काय.
हे एवढंच आहे पाच वर्षाचं, पण आत्ताच विचार करते घर मला बांधायचंय आणि घर मला मोठं घ्यायचंय.
हा.
कुठं फ्लॅट बघितला की म्हणते मी असा फ्लॅट घेणार आहे.
हा, मग काय. हा ना.
आजकालच्या पोरांची बुद्धी, पाच वर्षाच्या मुलांची बुद्धी बघा.
हे का त्यांनी अडीचशेला दोन.